व्हेरी क्यूट, किती सुंदर आहे बॅग, किती क्यूट बॅग आहे ही, मला आवडली खूप. काहीतरी वेगळं आणि थोडी छान सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे ना, एकदम भारी. कितीला ही फायनल? किती सुंदर आहे जूट बॅग आणि किती क्यूट बॅग आहे ही, खूप सुंदर वाटणार.
हे जूट बॅग आहे. याच्यामध्ये कलर दोन कलर आहे ना, ग्रीन कलर आणि क्रीम कलर आहे.
ग्रीन कलर पण आहे का?
हां, ग्रीन कलर.
वाव, 500 ना? की 500.
हां, 700.
सो ब्रँडेड बॅग्सच्या फर्स्ट कॉपीज सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. वाव, किती क्लासी लुक देतोय बघू शकतो आपण, खूप सुंदर आहे. आ हा हा, क्या बात आहे. आणि ह्याच्यात तुम्ही मस्त तुमचे इझिली लॅपटॉप सुद्धा कॅरी करू शकता आणि सगळं साहित्य 3-4 दिवसांच्या कपड्यांपासून सगळं साहित्य राहील, एवढी मोठी बॅग आहे. वेस्टर्नवर किती सुंदर वाटतं, वाव क्यूट आहे ना, एकदम भारी. आणि याचबरोबर ह्या पण खूप सुंदर सुंदर बॅग्स आहेत. वाव, ही किती क्यूट आहे. ही कितीला आहे? हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी आलेली आहे बँड्राला आणि बांद्रा हे यासाठी प्रसिद्ध आहे ना, इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी वेस्टर्न खूप सुंदर सुंदर मिळतात. आता वेस्टर्न मधलंच एक छान कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार ते म्हणजे बॅग्स आणि पर्सेसचं. सो खूप सुंदर सुंदर प्रकारच्या पर्सेस स्वस्त मस्त दरात कुठच्या शॉपमध्ये बँड्राला मिळतात हे आता आपण पाहणार आहोत. सो मला एक खूप सुंदर दुकान दिसलेले आहे, त्यांच्याकडच्या पर्सेस आ हा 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 खूप भारी आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला सुंदर सुंदर पर्स स्वस्त मस्त दरात कुठे मिळतात हे मी दाखवणार आहे. पण या स्टॉल शॉपला पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला यायचंय बँड्राला. बँड्राला तुम्ही आलात ना, लिंकिंग रोडला तुम्हाला यायचंय. लिंकिंग रोडचं कुठचं दुकान एक्झॅक्टली, तर माझ्या राईट हँड साईडला ना नॅशनल कॉलेज आहे. नॅशनल कॉलेजच्या अगदी त्याच साईडला खोडल नावाचं खोडल प्लस हे दुकान आहे प्रसिद्ध. या सिग्नलच्या अगदी बाजूला, तिथे खोडलच्या अगदी अपोजिट साईडला सेकंड नंबरचं मिडलचं दुकान जे आहे पर्सेसचं, ते आपण तिकडे जाणार आहोत आणि त्यांच्याकडचं कलेक्शन बघणार. चला या लवकर. तर आता आपल्यासोबत फ्रीदी आहेत आणि खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये.
हॅलो, हाय
खूप सुंदर सुंदर बॅगचं कलेक्शन मला इथे दिसत आहे आणि मला असं वाटतं की स्टार्टिंग प्राइस तुझ्याकडची कमीत कमी 500 आहे का?
हाय हाय. माझ्याकडे 500 आहे.
आपण बघूयात, चला.
हा बघा, ही 500, 500 ती आहे. ही बॅग आहे 500ची आहे. ती आणि 500ची आहे.
आपण एक काढून बघू शकतो.
हां, बघू ना.
ओके, सो हे 500ला आहे आणि इकडच्या बॅग दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह असतात. सो भरपूर आता कॉलेजच्या सगळ्या पोरी इकडेच तुम्हाला दिसतील शॉपिंग करताना. सुंदर इथे तुम्ही आतमध्ये लॅपटॉप सुद्धा ठेवू शकता. छान छान वेस्टर्न लुक देणारे अशा बॅग आहेत 500ला. आणि ही ब्लॅक कलरची कितीला आहे?
ही 1250ची आहे.
1250ला.
हां, ती इम्पोर्टेड बॅग हिची ती.
ओके, सो म्हणजे 1000च्या. ओके ठीक आहे. आणि ही वरची कितीला आहे छोटी?
ही 1050ची आहे.
1050. ओके, आणि ही ग्रीन
ती 1550ची आहे.
1550. खूप सुंदर सुंदर बॅग्स आहेत इथे बघा, 1500.
आणि दोन बॅग आतमध्ये आहे आता. ह्या बघा, मी दाखवतो.
काही कमी करणार आहात का माझ्यासाठी?
आता कमी होणार ना, फिक्स नाही आहे.
कितीला होणार?
तुम्ही बघा तर तुम्ही तर काय पैसेच पाहिजे. हा बघा, आणि दोन बॅग आहे आतमध्ये.
कितीला देणार तुम्ही मला ही बॅग?
तर ही बॅग कितीला मिळणार आहे मला?
हे पाहिजे तर तुझ्यासाठी 1000 लागणार तुझ्यासाठी, 1000.
1000ला. ओके, सो ही 1000ला आहे. सो आपण बघू शकतो 1000 मध्ये तुम्हाला दोन पाऊच आतमध्ये मिळणार आहेत.
हे
खूप सुंदर बॅग आहे आणि मटेरियल पण छान आहे, जडजूड मस्त बॅग आहे, छान जड आहे, हेवी बॅग. सो खूपच छान आहे. किती म्हणालात?
1000 रुपीज.
1000, 1000 रुपयाला तुम्हाला बॅग मिळणार. ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन सुद्धा आहेत.
आता व्हाईट कलर आहे आणि येलो कलर आहे, तर सिल्वर कलर आहे, भेटणार तर तुझ्यासाठी.
ओके, वाव. सो अजून वरती सुद्धा आपण बघू शकतो किती छान छान बॅग आहेत. दादा मला ही एक दाखव ना वरची एकदम ती.
ती येलो कलर ते ब्लॅक कलर.
नाही, ही, हा ही वरची, येस.
ही वरती ही 950ची पाहिजे.
ही कितीला आहे? एकदम फायनल प्राइस?
पाहिजे तर कमी होणार ना, तर 700 चला लागेल तुला, 700.
नाही, एकदम फायनल प्राइस सांग. 700 रुपयाला. सो हे बघा, तुम्हाला ही 700ला मिळणार आहे. किती सुंदर आहे जूट बॅग आणि किती क्यूट बॅग आहे ही, खूप सुंदर वाटणार.
हे जूट बॅग आहे. याच्यामध्ये कलर दोन कलर आहे ना, ग्रीन कलर आणि क्रीम कलर आहे.
ग्रीन कलर पण आहे का?
हां, ग्रीन कलर.
वाव, 500 ना? की 500?
हां, 700 नाही, 700.
700 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे ही बॅग आणि मला खूप आवडलेली आहे. ही तुम्ही कुठच्याही ड्रेसेसवर कॅरी करू शकता, वेस्टर्न, इंडियन, कुठच्या पण, पण वेस्टर्नवर जरा जास्त छान वाटेल.
या.
सो ब्रँडेड बॅग्सच्या फर्स्ट कॉपीज सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. वाव, किती क्लासी लुक देतोय बघू शकतो आपण, खूप सुंदर आहे. आ हा हा, क्या बात आहे. आणि ह्याच्यात तुम्ही मस्त तुमचे इझिली लॅपटॉप सुद्धा कॅरी करू शकता आणि सगळं साहित्य 3-4 दिवसांच्या कपड्यांपासून सगळं साहित्य राहील, एवढी मोठी बॅग आहे.
<laughs>
चैन वगैरे क्वालिटी वगैरे एक नंबर इकडची. सो जवळजवळ एक दीड चांगली वापरली तर 1-1.5 वर्ष तुमच्या बॅगला काही होणार सुद्धा नाही. मटेरियल खूप छान आहे. वाव. सो आता ह्या पण खूप सुंदर. ही कितीला आहे?
ही 1250 आहे, तर कमी फायनलचा 800 लागणार तुझ्या.
पेस्टल कलर मध्ये. तर आता आपण थोडं फॅशनेबल बघूया. ही कितीला आहे?
1500 फायनल प्राईस आहे.
1500 फायनल. ओके, आणि ही प्राडाची कितीला आहे?
हे 1200ची.
1200ची. Okay, nice. मला हा अशा बॅग आवडतात कधी पण, छान वाटतात बघा. वेस्टर्नवर किती सुंदर वाटतं. वाव, क्यूट आहे ना, एकदम भारी. आणि याचबरोबर ह्या पण खूप सुंदर सुंदर बॅग्स आहेत. वाव, ही किती क्यूट आहे. ही कितीला आहे?
ही 900ची प्राईस, फायनल प्राईस आहे.
900 फायनल ना? 900. वाव, ही पण क्यूट आहे, म्हणजे वेस्टर्नवर खूप सुंदर वाटतात. सो आपण अशी पण घेऊ शकतो किंवा अशी कॅरी करू शकतो. तर ही पण मला बॅग आवडलेली आहे. आणि ही ब्लॅक कितीला आहे?
हे 1000 रुपीज.
बघूया. ही खूप सुंदर आहे, मला आवडले ही पण. 1000 रुपीज आणि खूप सुंदर आहे ही बॅग. मला खरंच इकडच्या बॅग्स ना खूप फॅन्सी, अशी नाही घेऊ शकत ना.
असं लॉंग बेल्ट आहे आतमध्ये आणि लॉंग बेल्ट आहे इसका.
इसमें है क्या लॉंग बेल्ट? ओके, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला लॉंग बेल्ट, शॉर्ट बेल्ट मिळणार आणि याचबरोबर ह्याचे चैन वगैरे खूप छान आहे. आतलं मटेरियल खूप छान आहे, म्हणजे फाटणारं वगैरे नाहीये. अशा बॅगचा हाच प्रॉब्लेम असतो की मटेरियल्स, बट मटेरियल खूप छान आहे.
हां, एक्झॅक्टली. हां,
वा,
हे डिझाईन आहे.
अच्छा, नुसतं डिझाईन आहे का? ओके. सो अजून काय छान बॅग आहे तुमच्याकडे? ही एक गोल्डन दाखवा, थोडीशी पार्टी वेअर बॅग तुम्हाला दाखवते.
हे आतमध्ये दोन बॅग आहे.
याच्या पण आतमध्ये.
हां, दोन बॅग आहे.
तुम्हाला अशा ह्याच्यामध्ये दोन बॅग्स मिळणार, पाऊच मिळणार ना म्हणजे.
पाऊच, हां.
सो तुम्हाला असे दोन मोठे छोटे पाऊच मिळणार आहेत. हे बघा, एक असा, अजून एक छोटा पाऊच आहे याच्यामध्ये.
ते अजून
सो तुम्हाला ही पूर्ण 3 सेटची बॅग मिळणार आहे. ही कितीला मिळणार फायनल?
900ची.
900 रुपयाला. वाव, ही पण एक खूप सुंदर बॅग आहे. ही एक दाखवा ना. वाव, काहीतरी क्यूट आणि वेगळं, व्हेरी क्यूट. किती सुंदर आहे ही बॅग, किती क्यूट बॅग आहे ही, मला आवडली खूप. काहीतरी वेगळं आणि थोडी छान सॉफ्ट मटेरियल मध्ये आहे ना, एकदम भारी. कितीला ही फायनल?
ही 900ची ना फायनल, 900 नाही.
900. 500ला द्या. 500ला नाही मिळणार.
ते क्वालिटी आहे ना ताई, ते क्वालिटी आहे ना ताई.
सो पण एक ना बँड्राच, हा हो क्वालिटी आहे आणि क्यूट आहे, म्हणजे दिसायला खूप सुंदर आहे ही बॅग. 500ला नाही देणार का?
नाही, ही क्वालिटी कुठे नाही भेटणार तुझ्यासाठी.
नाही मिळणार.
नाही, काही नाही.
<laughs> सो तुम्ही बार्गेनिंग, तुमची स्किल एकदम भारी असेल तर तुम्ही करू शकता.
<laughs>
बांद्रा आहे त्याच्यामुळे तुम्ही बँड्राला बार्गेनिंग शिवाय काहीच घ्यायचं नाही.
असं नाही.
तर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. तर ह्या इथे अजून भरपूर व्हरायटीच्या आहेत बॅग्स, तुम्हाला अजून दाखवते या साईडला. आता तुम्हाला अशी जिम बॅग वगैरे हवी असेल तर ती सुद्धा मिळणार आहे.
येस, जिम बॅग आहे.
ही कितीला आहे जिम बॅग?
हे 1050ची ताई, फायनल प्राईस आहे.
1050ची आहे का? वाव, मस्तच आहे.
हे वॉटरप्रूफ ही आहे.
1050, मस्त आहे.
1050.
ही जर तुम्हाला जिम बॅग वगैरे हवी असेल तर तुम्हाला मिळणार इथे. क्वालिटी मस्त आहे याची. हे बघा, मस्त सॉफ्ट मटेरियलमध्ये सगळं तुम्ही व्यवस्थित याच्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकता. हे घ्या. याचबरोबर जेंट्सची सुद्धा बॅग दिसते मला इकडे. ही कितीला आहे?
ही 500ची ताई.
500. ओके, 500ला सुद्धा आहे तिथे. वा, सो इथे 500ला आहेत बॅग. आणि याचबरोबर त्या वरच्या दाखवा ना मला जरा.
हे waist pouch.
Waist pouch, yes, waist pouch सुद्धा खूप ट्रेंड आहेत सध्या.
हे घ्या, वाउच पाउच.
वाव, हा खूप सुंदर वाटतोय ना. हा एक दाखवा जरा waist pouch.
Yes.
Nice. So हा असा असतो पाऊच आणि मला हा आवडलाय वेस्ट पाऊच. कितीला म्हणाला हा?
300.
300. काही कमी?
250ला आहे.
मला कितीला द्याल? 200ला, 100ला?
200, 250.
तर आहे खूप सुंदर खरंच. आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर्स ऑप्शन आहेत.
ते कलर आहे, ब्लॅक आहे, ग्रीन आहे,
हे बघा, ब्लॅक आहे असा.
पुमा आहे, असंच आहे.
Wow, nice. So हे खूप छान छान आहेत. त्याचबरोबर इकडे तुम्ही आपण वर बघू शकतो किती सुंदर सुंदर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बॅग आहेत. वाव, ही इकडे तर खूपच सुंदर कलेक्शन आहे. पण ही एक व्हाईट बघूया. ही एक दाखवा ना व्हाईट.
हां.
वाव, क्यूटच आहे ही. ही ऍडजस्ट करू शकतो ना अशी?
हां, ॲडजस्ट करू शकतो, असं ॲडजस्ट करू शकतो.
वा, आता बस बस. सो इथे मस्त अशी बॅग दिसली आहे मला, ही आवडली आहे. ही कितीला आहे?
हे 600ची फायनल प्राईस.
600ला.
हा, 600ला ना.
याच्यामध्ये कलर
कलर ब्लॅक कलर आहे.
ब्लॅक आणि व्हाईट दोन कलर आहेत का?
हां, दोन्ही कलर आहे.
वाव, किती क्यूट आहे, आपण बघू शकतो अशी. कोणाला तरी गिफ्ट वगैरे करायला पण खूपच सुंदर आहे आणि मला आवडली आहे ॲक्च्युली, खूप सुंदर आहे. याचबरोबर अजून सुद्धा भरपूर आहेत. ही कितीला आहे?
कोण ही 700ला.
700ला. आणि ही ही पण 700 रुपये.
700. हां.
ओके. आणि वरती सुद्धा आपण बघू शकतो किती सुंदर सुंदर ट्रेंडिंग आणि छान वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत. तर या सगळ्या बॅग तुम्हाला खोडल दुकानाच्या अगदी समोरच्या शॉपमध्ये मिळणार आहेत आणि खरंच खूप सुंदर आणि स्वस्त मस्त रेंजमधल्या तुझ्याकडे बॅग होत्या, मला आवडलेल्या आहेत. सो मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे बँड्रामधलं हेच दुकान, because तुम्हाला दुसऱ्या दुकानात कुठेच स्वस्त मस्त मिळणार नाहीये खरेदी. एक तर तुम्हाला खूप बार्गेनिंग करावी लागेल. क्वालिटीच्या बाबतीत ना हे दुकान खरंच 10 on 10 on 10 आहे. त्याच्यामुळे ब्लाइंडली माझ्यावर ट्रस्ट ठेवून या दुकानात या आणि इकडनं खरेदी करून जा. इकडची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. नक्की या, व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी सुद्धा नक्की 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 करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.
Thank you so much.